नमस्कार. भारतीय लोकशाही तीन स्तंभांवर उभी आहे: कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायव्यवस्था. पण या तिघांमध्ये एक स्तंभ असा आहे ज्याला संविधानाचा संरक्षक, नागरिकांच्या हक्कांचा पहारेकरी आणि लोकशाहीचा आधारस्तंभ म्हटलं जातं. तो स्तंभ म्हणजे भारतीय न्यायव्यवस्था.
आज आपण याच आधारस्तंभाची रचना उलगडून पाहणार आहोत. ही व्यवस्था कशी जन्माला आली, तिची रचना कशी आहे आणि तिला इतके अधिकार का दिले गेले आहेत, याचा आपण सखोल अभ्यास करणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेपासून ते अगदी जिल्हा न्यायालयाच्या नियंत्रणापर्यंत प्रत्येक कलम आणि प्रत्येक तरतूद आपण समजून घेऊया.
चला तर मग या प्रवासाची सुरुवात करूया. सर्वात आधी हे समजून घेऊया की भारतीय न्यायव्यवस्था जगापेक्षा, विशेषतः अमेरिकेपेक्षा वेगळी कशी आहे, कारण याच फरकात आपल्या व्यवस्थेचं सार दडलेलं आहे असं मला वाटतं.
अगदी बरोबर. यामा समजण्यासाठी ना एक सोपी कल्पना करूया. अमेरिकेची न्यायव्यवस्था म्हणजे दोन वेगवेगळ्या इमारतींसारखी आहे. एक केंद्रासाठी म्हणजे फेडरल ज्युडिशियरी आणि दुसरी प्रत्येक राज्यासाठी म्हणजे स्टेट ज्युडिशियरी. दोन्ही स्वतंत्रपणे काम करतात.
अच्छा.
पण भारतात असं नाही. आपली न्यायव्यवस्था एका विशाल पिरॅमिडसारखी आहे. सर्वात खाली दुय्यम न्यायालय, मग मध्ये उच्च न्यायालय आणि शिखरावर आपलं सर्वोच्च न्यायालय.
म्हणजे ही एकच अखंड रचना आहे?
हो, ही एकच अखंड आणि एकात्मिक रचना आहे. राज्यांसाठी वेगळी न्यायप्रणाली नाही, तर उच्च न्यायालय ही सर्वोच्च न्यायालयाच्या अधीन काम करतात.
म्हणजे देशात कायद्याचं राज्य एकसंध राहावं यासाठी ही एकात्मिक रचना स्वीकारली गेली. पण या भव्य रचनेचा पाया कुठे आणि कसा रचला गेला, याचा इतिहास काय सांगतो?
याची मुळं आपल्याला ब्रिटिश काळात सापडतात. म्हणजे बघा, याची सुरुवात होते सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग कायद्यापासून.
सतराशे त्र्याहत्तर.
हो, याच कायद्याने कोलकाता येथे पहिल्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केली. हा भारतीय न्यायव्यवस्थेच्या आधुनिक स्वरूपाचा आरंभबिंदू म्हणता येईल आपल्याला.
आणि त्यानंतर मग उच्च न्यायालयांनी आकार घ्यायला सुरुवात झाली.
हां, पुढचा मोठा टप्पा होता अठराशे एकसष्टचा भारतीय उच्च न्यायालय कायदा. या कायद्यानुसार तीन प्रमुख प्रेसिडेन्सी शहरांमध्ये उच्च न्यायालयांची स्थापना झाली. यातलं पहिलं कलकत्ता उच्च न्यायालय ते एक जुलै अठराशे बासष्ट रोजी स्थापन झालं.
ओके.
त्यानंतर काही दिवसांतच बॉम्बे उच्च न्यायालय चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट रोजी आणि मद्रास उच्च न्यायालय पंधरा ऑगस्ट अठराशे बासष्ट रोजी स्थापन झालं. आणि यानंतर चौथं महत्त्वाचं उच्च न्यायालय सतरा मार्च अठराशे सहासष्ट रोजी अलाहाबाद येथे स्थापन झालं.
म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीच आपल्या न्यायव्यवस्थेची एक बरीचशी रूपरेषा तयार झाली होती. पण खऱ्या अर्थाने राष्ट्रीय स्तरावरील न्यायालयाची सुरुवात कधी झाली?
एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्याने.
या कायद्याने एक ऑक्टोबर एकोणीसशे सदोतीस रोजी फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची स्थापना केली. हे न्यायालय म्हणजे अ, आजच्या सर्वोच्च न्यायालयाचं पूर्वस्वरूप होतं.
अच्छा, आणि त्याचे पहिले मुख्य न्यायाधीश?
त्याचे पहिले मुख्य न्यायाधीश होते सर मॉरिस ग्वायर. पुढे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये याच न्यायालयाचे पहिले भारतीय मुख्य न्यायाधीश बनण्याचा मान सर एच जे कनिया यांना मिळाला.
आणि मग तो ऐतिहासिक दिवस उजाडला, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ज्या दिवशी आपलं संविधान लागू झालं.
अगदी. त्याच दिवशी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. त्याचं औपचारिक उद्घाटन आणि पहिली बैठक अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पार पडली.
आणि एक रंजक गोष्ट म्हणजे सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाला स्वतःची इमारत नव्हती, बरोबर?
खरंय. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे अठ्ठावन्न या काळात सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज संसद भवनातील चेंबर ऑफ प्रिन्सेसमधून चालत असे. अखेरीस चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी सर्वोच्च न्यायालयाला सध्याची भव्य इमारत मिळाली.
हा प्रवासच खूप विलक्षण आहे. आता आपण थेट संविधानाच्या पानांमध्ये डोकावूया. आपल्या घटनाकारांनी या व्यवस्थेचा आराखडा नेमका कसा मांडला आहे?
संविधानाने हा आराखडा अत्यंत स्पष्टपणे तीन भागांमध्ये विभागला आहे. म्हणजे बघा, सर्वोच्च न्यायालयासाठी आहे भाग पाच, प्रकरण चार आणि त्यात कलमे आहेत एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस.
ओके, एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस. आणि उच्च न्यायालयासाठी?
उच्च न्यायालयासाठी आहे भाग सहा, प्रकरण पाच आणि त्यात कलमे आहेत दोनशे चौदा ते दोनशे एकतीस. आणि या पिरामिडच्या पायासाठी, म्हणजेच दुय्यम न्यायालयांसाठी, भाग सहा, प्रकरण सहामध्ये कलमे दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीस आहेत.
चला तर मग या पिरामिडच्या वरच्या दोन स्तरांची, म्हणजे सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाची थेट तुलना करूया. सुरुवात त्यांच्या स्थापनेपासून.
हो, तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आणि रचना कलम एकशे चोवीस एक नुसार होते. यात एक सरन्यायाधीश आणि संसद कायद्यानुसार ठरवेल इतके इतर न्यायाधीश असतील असं म्हटलं आहे. सध्या ही संख्या आहे एक अधिक तेहतीस, म्हणजेच एकूण चौतीस.
आणि उच्च न्यायालयांबद्दल?
दुसरीकडे कलम दोनशे चौदा सांगतं की प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल आणि कलम दोनशे सोळानुसार त्यात एक मुख्य न्यायाधीश आणि राष्ट्रपती ठरवतील इतके इतर न्यायाधीश असतील.
पण आपण पाहतो की काही राज्यांसाठी एकच सामायिक उच्च न्यायालय आहे, जसं की पंजाब आणि हरियाणासाठी.
बरोबर. त्यासाठीच सातव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे छप्पन्न साली कलम दोनशे एकतीस जोडण्यात आले. यानुसार संसदेला कायद्याद्वारे दोन किंवा अधिक राज्यांसाठी एक सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार मिळतो.
तर ही झाली रचना. पण या रचनेत सर्वात महत्त्वाचे असतात ते न्यायाधीश आणि त्यांच्या नियुक्तीची प्रक्रिया ही भारतीय लोकशाहीतील एक अम, सर्वात वादग्रस्त आणि रंजक कहाणी आहे.
अगदी खरं आहे. संविधानाच्या कलम एकशे चोवीस दोन मध्ये लिहिलंय की राष्ट्रपती सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीशांशी सल्लामसलत म्हणजे कन्सल्टेशन करून न्यायाधीशांची नियुक्ती करतील. आणि कसं आहे ना, हा सल्लामसलत शब्द साधा वाटत असला तरी त्याचा अर्थ काय यावरून सरकार आणि न्यायव्यवस्थेत तीन दशक एक मोठा संघर्ष चालला.
तोच संघर्ष म्हणजे प्रसिद्ध थ्री जजेस केसेस, बरोबर?
होय. पहिल्या न्यायाधीश खटल्यात म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की सल्लामसलत म्हणजे फक्त विचारांची देवाणघेवाण, सरकारवर तो सल्ला बंधनकारक नाही. म्हणजे तेव्हा सरकारचं पारडं जड होतं.
पण न्यायव्यवस्थेने हे मान्य केलं नाही.
नाही. दुसऱ्या न्यायाधीश खटल्यात एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये न्यायालयाने आपलाच निर्णय फिरवला आणि सांगितलं की सल्लामसलत म्हणजे सहमती, म्हणजे कन्करन्स. सरन्यायाधीशांचा सल्ला मांडणं बंधनकारक आहे.
म्हणजे इथे पारणं न्यायव्यवस्थेच्या बाजूने झुकलं.
अगदी. आणि तिसऱ्या न्यायाधीश खटल्याने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये यावर शिक्कामोर्तब केलं आणि कॉलेजियम प्रणालीला जन्माला घातलं. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट, एक ॲक्युरसी नोट लक्षात घ्यायला हवी. न्यायालयाने स्पष्ट केलं की सरन्यायाधीशांचा सल्ला म्हणजे फक्त त्या एका व्यक्तीचा सल्ला नाही, तर तो सर्वोच्च न्यायालयाच्या चार सर्वात वरिष्ठ न्यायाधीशांच्या गटाचा म्हणजेच कॉलेजियमचा एकत्रित सल्ला असेल आणि तो पाळणं बंधनकारक आहे. अशा प्रकारे न्यायाधीशांनीच न्यायाधीशांची निवड करण्याची एक अभूतपूर्व प्रणाली तयार झाली.
आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कशी होते?
कलम दोनशे सतरा एकनुसार ती प्रक्रियाही कॉलेजियमच्या सल्ल्यानेच होते. फक्त त्यात भारताचे सरन्यायाधीश, संबंधित राज्याचे राज्यपाल आणि त्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांचाही विचार केला जातो.
एकदा नियुक्ती झाली की या न्यायाधीशांना पदाची हमी किती असते? म्हणजे त्यांचा पदावधी किती असतो?
घटनेने निश्चित पदावधी दिलेला नाही, पण निवृत्तीचे वय ठरवून कार्यकालाची हमी दिली आहे. कलम एकशे चोवीस दोन नुसार सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत पदावर राहतात.
आणि उच्च न्यायालयाचे?
कलम दोनशे सतरा एक नुसार उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाची बासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत पदावर राहतात.
पण उच्च न्यायालयासाठी हे वय आधी कमी होतं ना?
बरोबर. आधी हे वय साठ वर्षे होते, पण पंधराव्या घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे त्रेसष्ट नुसार ते बासष्ट वर्ष करण्यात आले. या वयाआधी त्यांना पदावरून दूर करणं जवळजवळ अशक्य आहे. ते केवळ राष्ट्रपतींकडे राजीनामा देऊ शकतात किंवा संसदेने महाभियोगासारखी अत्यंत किचकट प्रक्रिया पार पाडल्यास त्यांना दूर केलं जाऊ शकतं.
या महत्वाच्या पदासाठी पात्रता काय लागते?
सर्वोच्च न्यायालयासाठी कलम एकशे चोवीस तीन नुसार व्यक्ती भारताचा नागरिक असावी, तसेच त्या व्यक्तीने किमान पाच वर्ष उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून किंवा दहा वर्ष उच्च न्यायालयात वकिली केलेली असावी.
आणि एक तिसरा खास पर्यायी आहे, बरोबर?
हो. राष्ट्रपतींच्या मते ती व्यक्ती निष्णात कायदेपंडित म्हणजे डिस्टिंग्विश ज्युरिस्ट असावी.
दुसरीकडे उच्च न्यायालयासाठी कलम दोनशे सतरा दोन नुसार व्यक्ती भारताचा नागरिक असावा आणि तिने दहा वर्षे भारतात न्यायिक पद किंवा दहा वर्षे उच्च न्यायालयात वकिली केलेली असावी. दोन्ही ठिकाणी किमान वयाची अट नाही.
आता पदावरून दूर करण्याच्या प्रक्रियेबद्दल बोलूया. ही इतकी कठीण का ठेवली आहे?
कारण हेच न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्याचं कवच आहे. कलम एकशे चोवीस चार नुसार सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना फक्त दोनच कारणांवरून दूर करता येतं. एक म्हणजे गैरवर्तणूक, मिसबिहेवियर, आणि दुसरी अकार्यक्षमता, इनकॅपॅसिटी. त्यासाठी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विशेष बहुमताने प्रस्ताव पास करावा लागतो. ही प्रक्रिया इतकी इतकी कठीण आहे की आजपर्यंत एकाही न्यायाधीशाला या प्रक्रियेने दूर केलेलं नाही.
हे खरोखरच एक मजबूत कवच आहे. आता वेतन आणि शपथीबद्दलच्या तरतुदी काय आहेत?
वेतनाची तरतूद सर्वोच्च न्यायालयासाठी कलम एकशे पंचवीसमध्ये आणि उच्च न्यायालयासाठी कलम दोनशे एकवीसमध्ये आहे. त्यांचे वेतन संसद ठरवते, पण नियुक्तीनंतर त्यात हानिकारक बदल करता येत नाहीत.
आणि शपथ?
शपथेबद्दल बोलायचं झाल्यास कलम एकशे चोवीस सहा नुसार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राष्ट्रपती शपथ देतात, तर कलम दोनशे एकोणीसनुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राज्यपाल शपथ देतात आणि दोन्ही शपथेचा नमुना तिसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेला आहे.
कधीकधी आपण हंगामी, तदर्थ, अतिरिक्त अशा वेगवेगळ्या न्यायाधीशांबद्दल ऐकतो. या संकल्पना काय आहेत?
या न्यायव्यवस्थेचं काम कधीही थांबू नये यासाठीच्या कंटिन्जन्सी प्लॅन्स आहेत. जेव्हा सरन्यायाधीशांचं पद रिक्त असतं, तेव्हा कलम एकशे सव्वीसनुसार सर्वोच्च न्यायालयात आणि कलम दोनशे तेवीसनुसार उच्च न्यायालयात राष्ट्रपती हंगामी मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती करतात.
ओके, आणि तदर्थ न्यायाधीश?
तदर्थ न्यायाधीश म्हणजे ॲडहॉक जज. ही संकल्पना फक्त सर्वोच्च न्यायालयासाठी आहे. कलम एकशे सत्तावीसनुसार जेव्हा न्यायालयाचं कामकाज चालवण्यासाठी आवश्यक कोरम म्हणजे गणसंख्या नसते, तेव्हा सरन्यायाधीश तात्पुरते तदर्थ न्यायाधीश नेमू शकतात.
आणि अतिरिक्त न्यायाधीश?
याउलट अतिरिक्त न्यायाधीश म्हणजे ॲडिशनल जज हे फक्त उच्च न्यायालयात नेमले जातात. कलम दोनशे चोवीसनुसार कामाचा बोजा वाढल्यास राष्ट्रपती दोन वर्षांसाठी अतिरिक्त न्यायाधीशांची नेमणूक करतात.
इतकंच नाही तर निवृत्त न्यायाधीशांना सुद्धा पुन्हा कामावर बोलवता येतं. ही तरतूद मला खूप विशेष वाटते.
हो, सर्वोच्च न्यायालयात कलम एकशे अठ्ठावीसनुसार आणि उच्च न्यायालयात कलम दोनशे चोवीस ए नुसार मुख्य न्यायाधीश निवृत्त न्यायाधीशांना कामावर परत येण्याची विनंती करू शकतात. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की यासाठी त्यांना राष्ट्रपतींची पूर्वसंमती आवश्यक असते.
आता एका वेगळ्या पण महत्वाच्या संकल्पनेकडे वळूया. अभिलेख न्यायालय किंवा कोर्ट ऑफ रेकॉर्ड, याचा नेमका अर्थ काय?
याचे दोन अर्थ आहेत. एक, की या न्यायालयाचे निर्णय आणि कामकाज हे कायमस्वरूपी पुरावे म्हणून जपले जातात. ते अधिकृत असतात आणि त्यांना कुठेही आव्हान देता येत नाही.
आणि दुसरा अर्थ?
दुसरा, जो जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे या न्यायालयाला स्वतःचा अवमान केल्याबद्दल शिक्षा देण्याचा अधिकार असतो. कलम एकशे एकोणीसनुसार सर्वोच्च न्यायालय आणि कलम दोनशे पंधरानुसार उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहेत.
आणि या न्यायालयांचं मुख्य ठिकाण कोण ठरवतं? म्हणजे त्यांचं कार्यस्थान कुठे असतं?
कलम एकशे तीसनुसार सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य कार्यस्थान दिल्ली येथे आहे. सरन्यायाधीश इतर ठिकाणी खंडपीठ स्थापन करू शकतात, पण हो, आणि ही एक अचूक गोष्ट लक्षात ठेवायला हवी.
पण त्यात काही अट आहे का?
त्यासाठी त्यांना राष्ट्रपतींचा केवळ सल्ला नाही लागत, तर त्यांची ज्येष्ठ मंजुरी म्हणजे अप्रुव्हल लागतं. हा एक खूप महत्त्वाचा फरक आहे.
आता आपण येतो सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, या न्यायालयांचे अधिकार. घटना समिती सदस्य अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांनी म्हटलं होतं की भारतीय सर्वोच्च न्यायालयाला जगातील कोणत्याही सर्वोच्च न्यायालयापेक्षा अधिक अधिकार आहेत. हे विधान किती खरं आहे?
हे शंभर टक्के खरं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे अधिकारक्षेत्र खूप व्यापक आहे. यात पहिलं आहे प्रारंभिक अधिकारक्षेत्र, कलम एकशे एकतीसनुसार, ज्यानुसार केंद्र राज्य किंवा दोन राज्यांमधील वाद थेट सर्वोच्च न्यायालयातच येतात. दुसरं प्राधिलेख अधिकारक्षेत्र, कलम बत्तीस, याला डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाचा आत्मा म्हटलं आहे. यानुसार मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी न्यायालय थेट आदेश देऊ शकतं.
आणि तिसरं म्हणजे अपिलाचे अधिकार क्षेत्र, जिथे ते देशातील सर्वोच्च अपील न्यायालय म्हणून काम करते.
हो, यात घटनात्मक बाबींवरील अपील म्हणजे कलम एकशे बत्तीस, दिवाणी खटल्यांतील अपील कलम एकशे तेहतीस आणि फौजदारी खटल्यांतील अपील कलम एकशे चौतीस यांचा समावेश होतो. पण या सर्वांपेक्षा एक मोठा अधिकार आहे, तो कलम एकशे छत्तीस खाली, विशेष अनुमती याचिका म्हणजे स्पेशल लीव्ह पिटिशन.
याला वाईल्ड कार्ड एंट्री म्हणतात, बरोबर?
अगदी. यानुसार देशातील कोणत्याही न्यायालयाच्या कोणत्याही निर्णयाविरुद्ध थेट सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते.
हे अधिकार तर प्रचंड आहेत. या व्यतिरिक्तही काही महत्वाचे अधिकार आहेत का?
नक्कीच. सल्लादायी अधिकार क्षेत्र, कलम एकशे त्रेचाळीसनुसार राष्ट्रपती कायदेशीर मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला मागू शकतात. आणि सर्वात मोठा अधिकार म्हणजे न्यायिक पुनर्विलोकन म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू. याला तुम्ही घटनात्मक अंपायर म्हणू शकता. जर संसद किंवा विधिमंडळाने बनवलेला कायदा संविधानाच्या नियमांच्या बाहेर असेल, तर हा अंपायर तो कायदा आउट म्हणजेच घटनाबाह्य ठरवू शकतो.
आणि त्याचा निर्णय अंतिम असतो.
हो, कारण कलम एकशे एक्केचाळीसनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतो.
आणि उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र यापेक्षा वेगळं कसं आहे?
उच्च न्यायालयाला सुद्धा प्रारंभिक अधिकार क्षेत्र आहे, कलम दोनशे पंचवीसनुसार.
त्यांचं प्राधिलेख अधिकार क्षेत्र म्हणजे रिट अधिकार, कलम दोनशे सव्वीस, तर सर्वोच्च न्यायालयापेक्षाही व्यापक आहे, कारण ते मूलभूत हक्कांव्यतिरिक्त इतर कायदेशीर हक्कांसाठीही आदेश देऊ शकतात.
अच्छा.
आणि अपिलाच्या बाबतीत?
फौजदारी प्रकरणात एक गोष्ट लक्षात ठेवायची की सात वर्षांपेक्षा जास्त शिक्षेच्या निर्णयाविरुद्ध ते अपील ऐकू शकतात. पण त्यांचे दोन अधिकार विशेष आहेत. कलम दोनशे सत्तावीसनुसार आपल्या राज्यातील सर्व न्यायालयांवर पर्यवेक्षणात्मक अधिकार आणि कलम दोनशे अठ्ठावीसनुसार त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार.
इतके अधिकार वापरण्यासाठी न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य अबाधित राहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी संविधानाने काय संरक्षण दिलं आहे? अनेक तरतुदी आहेत. आपण पाहिलं की नियुक्तीची कोलेजियम पद्धत, कार्यकालाची हमी, पदावरून दूर करण्याची कठीण प्रक्रिया हे सर्व स्वातंत्र्यासाठीच आहे. याशिवाय कलम एकशे एकवीसनुसार न्यायाधीशांच्या कामकाजातील वागणुकीवर संसदेत चर्चा करण्यास बंदी आहे. कलम एकशे चोवीस सातनुसार सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश निवृत्तीनंतर वकिली करू शकत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलम पन्नास.
कलम पन्नास.
हो, जे स्पष्टपणे सांगतं की राज्याने न्यायव्यवस्थेला कार्यकारी विभागापासून वेगळे ठेवण्यासाठी पावलं उचलावीत.
आता आपण या पिरॅमिडच्या पायाकडे येऊया, दुय्यम न्यायव्यवस्था, जिथे सामान्य माणसाचा न्यायालयाशी पहिला संबंध येतो.
बरोबर. भाग सहामधील कलम दोनशे तेहतीस ते दोनशे सदोतीसमध्ये याची तरतूद आहे. कलम दोनशे तेहतीसनुसार जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक राज्यपाल उच्च न्यायालयाशी विचारविनिमय करून करतात. यासाठी किमान सात वर्ष वकिलीची अट आहे. आणि कलम दोनशे चौतीसनुसार इतर न्यायाधीशांची नियुक्ती राज्यपाल, राज्य लोकसेवा आयोग आणि उच्च न्यायालयाच्या सल्ल्याने करतात.
म्हणजे इथे उच्च न्यायालयाची भूमिका खूपच महत्वाची आहे.
हो, आणि कलम दोनशे पस्तीस ही भूमिका अधोरेखित करते. हे कलम सांगतं की जिल्हा आणि दुय्यम न्यायालयांवर नियंत्रण ठेवण्याचा, त्यांच्या पदोन्नती, बदल्या यांसारख्या बाबींवर निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार उच्च न्यायालयाला आहे. म्हणजेच जिल्हा स्तरावरील न्यायव्यवस्था पूर्णपणे स्वायत्त आणि उच्च न्यायालयाच्या नियंत्रणाखालीच काम करते.
आणि कलम टू थर्टी सिक्स आणि टू थर्टी सेव्हन.
कलम टू टू थर्टी सिक्स जिल्हा न्यायाधीश या शब्दाची व्याख्या करते, तर कलम टू थर्टी सेव्हन या तरतुदी दंडाधिकाऱ्यांना म्हणजे मॅजिस्ट्रेट्सना लागू करण्याचा अधिकार राज्यपालांना देते.
तर आज आपण पाहिलं की भारतीय न्यायव्यवस्था ही केवळ कायदेशीर विवादांवर निर्णय देणारी संस्था नाही, तर ती संविधानाची संरक्षक, नागरिकांच्या मूलभूत हक्कांची ढाल आणि लोकशाही मूल्यांची रक्षक आहे. तिची एकात्मिक रचना आणि स्वतंत्र अस्तित्व हेच तिचे सर्वात मोठे सामर्थ्य आहे.
अगदी बरोबर. सर्वोच्च न्यायालयापासून ते तालुका न्यायालयापर्यंत प्रत्येक न्यायाधीश हा संविधानाच्या रक्षणासाठी कटिबद्ध असतो. म्हणूनच अनेक आव्हाने असूनही भारतीय न्यायव्यवस्था ही खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून उभी आहे.